नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण गोरोबा काका यांच्या मंदिरात आलेलो आहोत. या गोरोबा काका मंदिरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने एक 3 कामं फार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. या कामाचा खर्च येथील सर्व भक्त गावकरी सांगतायत किमान 15 कोटी रुपये खर्च या जीर्णोद्धार करण्यासाठी होत आहे. आणि तेरमध्ये सध्या हे सभामंडप आहे. हे सभामंडप किमान 5 कोटी रुपये खर्च होणार आहे त्याच्यासाठी. आणि या ठिकाणी फरशी, ही फरशीसुद्धा दुरुस्त होणार आहे. चांगल्या पद्धतीचा जीर्णोद्धार या मंदिराचा होणार आहे असं कळतंय. इथं एक 5 कोटी रुपयाचं काम चालू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा सभामंडप आहे. या सभामंडपाची ठेवण अत्यंत चांगल्या पद्धतीनं होणार आहे. हे संत गोरोबा काका मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. हे गोरोबा काकांचं जुनं मंदिर आणि या जुन्या मंदिराच्या पुढे हा सभामंडप होत आहे. हे नेमका निश्चित आकडा माहीत नाही, पण अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा जीर्णोद्धार होत आहे. आणि हे सर्व कामं राणा जगजीतसिंह पाटील या तेरचेच रहिवासी आणि तुळजापूरचे सध्याचे आमदार आहेत आणि ते हे कामं करत आहेत अशी माहिती कळते. आणि हे सगळे कामं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होत आहेत. याचा सगळा पाठपुरावा राणा जगजीतसिंह पाटील आमदार यांच्या माध्यमातून होत आहे अशी सविस्तर माहिती कळते. या ठिकाणी आपण अजून बरेचसे कामं दाखवणार आहेत. हे एक सभामंडपाचं काम आहे. तर हे आपण कामं दाखवत आहोत. गोरोबा काका मंदिरामध्ये हे नवीन बांधकाम झालेलं आहे.
हे सुद्धा नवीन बांधकाम आहे. त्या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत या नवीन खोल्या आहेत. गोरोबा काकाच्या दर्शनासाठी, गोरोबा काकाच्या दर्शनासाठी विविध गावाहून आलेले लोक आहेत. कोणतं गाव आहे तुमचं? सुरळ वांजरवाडा. कोण? निलंगा तालुक्यातून. बर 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 बर. कसं काय तुम्ही आलात? गोरोबा काकाच्या भेटीला आलात. काय वाटतंय? गोरोबा काकाच्या नावावर अभंग वगैरे येते का तुम्हाला? गवळण वगैरे येते का? होय आई, काय येते का? काय येत आहे? काय येत आहे? अभंग, गवळण? बरं, गोरोबा काकाच्या नावावर नसू द्या, विठ्ठलाच्या नावावर सांगा. म्हणा म्हणा एखादा म्हणा अभंग म्हणा. हे गोपाळ मेळा आहे बघा बघा, फर्स्ट क्लास फराळ वगैरे चालायले. आई सांगा. हा माय म्हणा.
आता का म्हणा, माझ्या लक्षात येत नाही.
म्हणा म्हणा अभंग म्हणा एखादा, गवळण म्हणा.
ते कृष्णाचं म्हणा की.
हा. म्हणा.
रुक्मिणीचं म्हणा. ते म्हणत होतं की आपण आई कृष्ण म्हणत.
म्हणता.
मन मग तुलाच येते का?
म्हणा कुठलं.
म्हणला का म्हणला का म्हणा.
हा.
काशीबाई म्हणा की तुम्ही.
म्हणा.
जरा अशा.
सद्गुरु सारिखा सोयरा सजन, सद्गुरु सारिखा सोयरा सजन.
वा वा वा, म्हणा म्हणा म्हणा.
म्हणजे घाई घाई.
वा, म्हणा म्हणा.
तोडीला उद्वेग संसारीचा, तोडीला उद्वेग संसारीचा, काय उतराई होऊ कोण्या गुणे, काय उतराई होऊ कोण्या गुणे.
बघा हे कसं आहे, आपल्या आयुष्याची उतराई आणि आपला आनंद अशा पद्धतीने.
ऐसे केले माझे सुख मज दाखविले डोळा.
वा वा वा.
माझे सुख मज.
तर हे अशा पद्धतीनं गोरोबा काका मंदिरामध्ये भावी भक्त येत आहेत. आणि या ठिकाणी भक्त निवास, हे भक्त निवास 3 मजली बांधलेलं आहे बघा. हे 3 मजली भक्त निवास कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेलं आहे. आणि हे सगळं हे बांधकाम, हे दाखव बांधकाम, हे पूर्ण बांधकाम, हे भक्त निवास, हे राणा जगजीत सिंह पाटील आमदार आणि या तेरचेच रहिवासी आहेत. हे तेर त्यांचं जन्मगाव आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. हे कामं आहेत, हे सुद्धा कामं आहेत. आता खरं म्हणलं तर राणादादांचे कामं केलेले आम्ही दाखवणार आहेत Khadtar Prawasच्या वतीने. आणि जे केले नाहीत ते नाहीत, जे केलेत ते केलेत, एवढं प्रखर खरं ती खरं, खोटं ती खोटं दाखवणार आहे. ए बाबा, हॅलो, कुणी बांधलं हे? तुम्हाला माहीत नाही आहे? बर बर. हे भक्त निवास आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये हे काम चालू आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि अशाच प्रकारे आता आपण पुढे जाणार आहेत. या ठिकाणी कमानीचं काम चालू आहे. हे बघा, मंदिरामध्ये येणारा प्रवेशद्वार आहे आणि हे सुद्धा काम राणा जगजीतसिंह पाटील यांच्याच पाठपुराव्यामुळे होत आहे असं लोक सांगतायत. याची पूर्णची पूर्ण रक्कम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे कामं होत आहेत आणि ते सगळे कामं राणा जगजीतसिंह पाटील यांच्या पाठपुराव्यानं होत आहेत अशी माहिती कळते. होय महाराज, कुणाच्या मागणीमुळं काम झालं हे? कोण काम का? राम राम. कुणाच्या मागणीमुळे काम व्हायला हे?
ठीक आहे.
हा,
काय माहित.
तुम्ही कोणाच्या हाता, कोण आहे इंजिनियर?
इंजिनियर आहे.
हा, उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहेत ना हे लोक?
जाऊन काय म्हणते.
हे कमान आहे. नमस्कार नमस्कार. कोण काम करायला हे? हा, कोणामार्फत? बर बर. बांधकाम विभागाच्या वतीने काढायला काही? हा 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 बर. कोणी केलं म्हणून मंजूर काम हे?
आता गेले दुपारी आलं असतं.
नाही, पण हे काम राणादादाच्या माध्यम राणादादानीच मंजूर केलेत असं कळतं आहे की नाही? बरं बरं. कोण कोण इंजिनियर आहे तिथे?
इंजिनियरचे नाव तर परवा चालू झालं.
हा.
अरे काय एवढं बहिलाव?
काय नाही रे बाबा.
जे काय काम चालू आहे ते काम चालू आहे, नाही तर नाही.
हां.
अरे तुमच्या गावातले तर काम व्हायला सांगा ना, आम्ही काम करावं, यांच्या हाताखाली काम करायला, एवढं तर सांगा. होय, जे काय काम करायला ते करायला, नाही तर नाही.
आणि गेलं बरं असते उलट चालू आहे.
ए बोळा, ही कमान सांग, हे कमान दाखवली का?
हॅलो हात.
तर हे कामं आहेत. कोण काम करेल माहिती आहे का तुम्हाला? बर, तर हे कामं आता खरं म्हणलं तर इथं नवीन नवीन माणसं येतात, भक्त मंडळी आहेत, यांना काही माहीत नाही. आणि कामगार जी लोकं आहेत ती कामगार लोकं आम्हाला काय माहीत, आम्ही दररोज कामाला येणारे, चार पैशावर काम करतो, हे त्या माणसांचं म्हणणं आहे, खरं आहे हे. पण वास्तववादी चित्रण म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे कामं राणा जगदीशसिंह पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे ज्यावेळेस अर्चनाताई पाटील जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष होत्या, उपाध्यक्ष होत्या, त्यावेळेस हे कामं मंजूर झालेले आहेत आणि ते टप्प्याटप्प्याने कामं होत आहेत. आज गोरोबा काका मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार होत आहे, नवीन वास्तू बांधण्यात येत आहेत आणि या ठिकाणी जवळजवळ 10 ते 15 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. खरे कामं कोण करतंय, खरी माहिती काय आहे ते आम्ही जिल्हा परिषदेकडून घेणारच आहोत. पण आम्ही गोरोबा काका मंदिरामध्ये दर्शनासाठी आल्यानंतर हे कामं दिसले आणि हे कामं आम्ही जनतेच्या पुढं ठेवण्याचं काम करत आहोत. नेमके राणा जगदीशसिंह पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे आणि अर्चनाताई पाटील जिल्हा परिषदेमध्ये होत्या त्यावेळेस झालेले मंजूर कामं आम्ही तुमच्या पुढं ठेवत आहेत आणि सध्या हे कामं पूर्ण होत आलेले आहेत. तर खरी माहिती ही सध्या वास्तववादी चित्रण आहे, ते खरी माहिती नेमकी कुणाची आहे, कुणाचा पाठपुरावा आहे आणि कोण कामं हे करत आहे हे आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि याची रक्कम किती आहे ते सुद्धा आम्ही जिल्हा परिषदेच्या प्रमुख अधिकाऱ्याकडून ही माहिती घेणार आहेत आणि दुसऱ्या बाईटमुळं हे सगळीची सगळी माहिती खरी आम्ही जनतेपुढं ठेवणार आहेत. पण या ठिकाणी गोरोबा काका मंदिरामध्ये 3 कामं फार महत्त्वाचे पूर्ण होत आहेत आणि ही माहिती गोरोबा काका मंदिरामधली आहे. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार नोंद करा. असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तेरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.